नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Dhangar समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करण्यासाठी पंढरपूर येथे धनगर समाज बांधव उपोषण करीत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज धनगर समाज बांधवांनी महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन करावे असे आवाहन केले होते. त्या आवाहनास प्रतिसाद देत खरसुंडी येथे धनगर समाज बांधव शेळ्या मेंढ्यांसह मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. धनगर समाजास एसटीच्या सवलती लागू कराव्यात, येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर समाज एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला व खरसुंडीतून ATPADI कडे जाणारा रस्ता, भिवघाटकडे जाणारा रस्ता, झरेकडे जाणारा रस्ता असे सगळे रस्ते चक्काजाम केले. या आंदोलनामध्ये भाजप SANGLI जिल्हा महामंत्री विलास काळेबाग, कैलास शेंडगे, विलास जानकर, तानाजी क्षीरसागर, संजय कोळेकर, गजानन खरात, रघुनाथ येळे, मोहन पडळकर, अंकुश यमगर, दिलीप चोपडे, काशीनाथ चोपडे, तानाजी कटरे, नवनाथ कटरे, दादा खरात, दिलीप जानकर, राहुल गुरव, बीरा वाघमोडे, रोहन येळे, बापू येळे, सचिन येळे, नाथा येळे, संजय कटरे, भारत देवकाते, अक्षय चोपडे, प्रवीण बेरगळ, संतोष कोळेकर, रमेश कोळेकर, अर्जुन घुटुकडे, अशोक बुधे, तुकाराम राजगे, माणिक कोकरे, बापू थोरात, आप्पा माने, हिंदूराव कटरे, छगन साळुंखे इत्यादी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.